झाल्यानंतर पुन्हा नगरपंचायती समोर उपोषणाला बस बसला किती दिवसापासून बसलेला आता आज काय केलेले जिल्हा कार्यालयास जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर ज्यांना नऊ दिवस आमरण उपोषण केले आम्ही त्या आमरण उपोषणा निमित्त अनुषंगाने जिल्हाधिकारी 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 साहेबांनी दिनांक दोन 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 एक दोन हजार चोवीसला सुनावणी घ्यायला सांगितली ती त्या सुनावणी पाच तारखेला कलेक्टर ऑफिसला देण्यास सांगितले होते कलेक्टर ऑफिसची सुनावणी त्याची प्रत आम्ही मागण्यासाठी आम्हाला ती प्रत दिली नाही त्यास आम्हाला शंका आली की सुनावणीसुद्धा बेकायदेशीर झाली होती त्याची शंका आल्यावर आम्ही फेर सुनावणी म्हणून जिल्हाधिकारी पत्रकार पनतपत्रकारे फेर सुनावणी घ्या त्याचे उत्तर न आल्यामुळं पुन्हा आम्ही या नवारंग नगरपंचायतीत नगरपंचायत कार्यालयासमोर तिनं पंधरा एक दोन हजार चोवीसपासून आजचा दहावा दिवस आम्ही या प्रशासनाने या नगरपंचायतीच्या कर्मचारीच्या संदर्भात असा प्रकार घडला जी शासनाच्या निकषाप्रमाणे बसणारे कर्मचारी जाणून बुजून त्यांनी काढून टाकली आणि जे निकषात न ना बसणारे बोगस कागदपत्र तयार करून ते कागदपत्र जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत विभागाअंतर्गत गेले त्यांनी सुद्धा यादी बेकायदेशीरच केली यादीच्या या संलग्न असणारे अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी चरण कोले दुसरा मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी विना पवार दुसरा, दुसरा गट विकास अधिकारी शेखर सावंत दुसरा गट विकास अधिकारी बिचकुले विस्ताराधिकारी गायकवाड विस्ताराधिकारी ग्राम विकास अधिकारी सचिन शिंदे आणि आताच्या चालू मधल्या मुख्य अधिकारी विद्या पाटील यांच्यावर कारवाई करा म्हणून मी आज नऊ दिवस असून बसलो या कारवाईच्या निमित्तानं आजही त्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कसलाही का मिळाल्यामुळे आम्ही ह्याच्यावर कारवाई करण्यात जो आम्ही नगरपंचायतीला कार्यालयाला आज जो आहे जोपर्यंत आमच्या तक्रारीचं निवारण होत नाही तोपर्यंत नगरपंचायतीच्या आम्ही मग मोरी काय बिघडलं तर त्याची बेहतर आम्ही आज ही कलेक्टर आमची त्या बायकच्या माध्यमातून तात्काळ नोंद केली सात कर्मचाऱ्याचा हे सात कर्मचारी शासनाच्या जी प्रमाणे निकषात बसणारी कर्मचारी यांना बाजूला करून संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी चरण कोले व विना पवार संबंधित गटविकास अधिकारी शेखर सावंत व दुसरे अधिकारी बिचुकले विस्तार अधिकारी गायकवाड अवघडे आणि ग्रामविकास अधिकारी सचिन शिंदे आणि आताच्या विद्यमान चालू असणाऱ्या मुख्य कार्य मुख्य अधिकारी विद्या पाटील त्यांनी या सगळ्या बोगस प्रकरणाला पाठीशी घातलं आणि बोगस सगळं उद्योग करणारी ही संबंधित अधिकारी त्यांच्यावर तात्काळ कारवाई जिल्हाधिकारी व प्रशासनानं नगरविकास करणे करावे लागेल जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत वैराग नगर नगर पंचायतीच्या कार्यालयाचा काढला जाणार नाही भल्या मग त्यांनी मुली काही कारवाई केली तर बेहतर